मामा, तुम्हाला कृषी खातं देण्यात आलेलं आहे, काही पदभार घेतलाय का? काही खात्याची माहिती घेतली आहे का? आणि क्रीडा आणि कृषीमध्ये काही वाटतंय का तुम्हाला फरक आहे असं काय?
अजून मी खरं तर या राज्याचं हे महत्त्वाचं पद, कृषी विभागाचे मंत्रिपद मला दिल्याबद्दल मी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, सुनील तटकरे साहेब असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील आणि आमच्या महायुतीच्या सर्वच आमच्या ज्येष्ठ नेत्यांचं आणि सर्वांचंच मी आभार मानतो.
खाली कर ना. बूम खाली कर. अरे तुझा दिसतोय, आमचा दिसत नाही.
आणि निश्चित प्रकारे शेतीचं माझं लहानपणापासून नातं आहे, पण आता या विभागाच्या बाबतीमध्ये मी उद्या पदभार स्वीकारेल आणि पदभार स्वीकारल्यानंतर या विभागाच्या प्रश्न, त्याच्या अडचणी आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कुठला निर्णय घेणं योग्य आहे या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे माझा त्या बाबतीत प्रयत्न राहील आणि उद्या दुपारी मी या विभागाचा चार्ज घेतोय.
तुम्ही अनेक वर्ष
मामा,
कर्जमाफ
झालं
कर्जमाफीचा मुद्दा मागील काही दिवसांपासून जोर धरू लागला आहे. अजित पवारांनी सांगितले कर्जमाफी देता येणार नाही. तुम्ही काय विचार केला याबाबतचा?
आढावा घेतला या संदर्भात.
आढावा मी घेतो, तेच म्हणलं, आढावा मी आता उद्या बैठक, उद्या चार्ज स्वीकारल्यानंतरच मी आढावा घेईल.
अरे
आणि या बाबतीमध्ये अजित देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब हे तिन्ही महायुतीचे नेते या बाबतीमध्ये योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतील.
तुम्ही अनेक वर्ष राज्यात आहा- म्हणजे सरकारमध्ये आहात, मात्र जी परिस्थिती आहे ती मुख्यमंत्री असं म्हणाले की
तुमचे तुमचे कार्यकर्ते आहेत हनुमंतराव कोकाटे यांनी
अरे एक
शेतकऱ्यांना जर दोनदा कर्जमाफी द्यावी लागली तर निश्चितपणे शेतकरी अडचणीत आहे आणि त्यासाठी आम्ही आमचं आश्वासन पूर्ण करू, मात्र शेतकऱ्यांना अडचणीतून सुद्धा बाहेर काढायचंय. अशी काही परिस्थिती राज्य सरकारची आहे का? तुम्ही जरी खातं घेतलं नसलं तरी तुम्ही राज्य मंत्रिमंडळात होतात, चर्चा होतात.
नाही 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 बरोबर आहे. मी आता या बाबतीमध्ये मी तुम्हाला तेच म्हटलं की पद कुठलाही आता पदभार स्वीकारल्या स्वीकार किंवा माहिती घेतल्याशिवाय कोणी बोलू नये, तेव्हा मी त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये माहिती घेऊन आपल्याशी मी निश्चित बोलीन.
हनुमंतराव
सुप्रियाताईने एक ट्विट केलंय हनुमंत कोकाटे.
हनुमंतराव कोकाटे तुमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी अं, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. सुप्रिया सुळेंनी त्याबाबत ट्विट केलेलं आहे.
या बाबतीत मला कुठल्याही प्रकारची कल्पना नाही आणि असं कुणीच कुणाला असं दमबाजी करणं त्या बाबतीमध्ये कुणी करणार नाही आणि त्यात कदाचित त्याने असं त्याचा एक एखादा वेगळा अर्थ निघाला असावा. आपलं काय असतं ग्रामीण बोली भाषेमध्ये, ग्रामीण भाषेमध्ये काय माणूस बोलतो आणि त्याचा अर्थ वेगळा काढला जातो. हनुमंतराव कोकाट्यांचा तसा अर्थ, त्यांचा बोली भाषेचा अर्थ तसा नसावा, कारण हनुमंतराव कोक कोकाट्यांना मी पण जवळ ओळखतो, ते तसं त्या बाबतीमध्ये करणार नाहीत.
मामा, साडेचार महिने झाले अं,
पण एक तुमचं
अं,
धनंजय मुंडेकडून अद्यापही सातपुडा बंगला जो आहे तो सोडण्यात आलेला नाही.
सोडण्यात आलेलं नाही.
मोह सुटत काय तुम्हाला होईल का?
तुम्ही घेणार का सातपुडा बंगल्यावर जाण्याची तयारी आहे तुमची?
मला.
त्यामुळे तो बंगला मला खूप चांगला आहे आणि त्यामुळे तो बंगला मी तोच बंगला माझा कायमचा ठेवणार आहे.
पण सात
अहो, तुम्ही केलेल्या वक्तव्यावर टीका केली जाते, संजय राऊत यांनी पण टीका केली आहे.
संजय राऊत म्हणतायत की
तर कोण वक्तव्यावर टीका करण्यापेक्षा बरं झालं तुम्ही आज सगळेच आहात. माझी तुम्हाला एक विनंती आहे की जर थोडा वेळ माझ्यासाठी एक अर्धा तास अर्धा तासाचं माझे तुम्ही ते संपूर्ण भाषण ऐका. व्हिडिओ काय ते काय आता व्हिडिओ कोण काय डिलीट का ह्यात तसं तुम्हाला ते व्यवस्थित आणता येतं, ते सगळं भाषण ऐका. आणि हे जर तुम्ही ते माझं भाषण जर तुम्ही ऐकलं, तुम्हीच कदाचित माझा निश्चित प्रकारे तुम्ही मला फोनवर करचाल, मामा नाही नाही तुम्ही योग्य बोलला, तुम्ही सांगा. मी काय म्हणलो, वाकडं काम सरळ. मी त्यावेळेस अधिकाऱ्यांना एक सांगत होतो की अधिकाऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं किंवा सर्वसामान्य माणसाचं नातं असं राहिलं पाहिजे. अधिकाऱ्याला सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे की हा आमचा कुठला तरी माझा घरचा माणूस आहे, आणि अधिकाऱ्यांना पण वाटलं पाहिजे हा शेतकरी कुठं तरी आपल्या घरच्या माणसाला आपण मदत करतोय. काय होतं वाकडं काम म्हणजे काय असतं, मी मगाशी मी आपल्या बोलीभाषा असते ग्रामीणमध्ये की एखादी सोसायटी आहे, एखाद्या सोसायटीमध्ये एखाद्या सोसायटी असेल, एखाद्या सोसायटीमध्ये एखाद्या बँकेचं एखाद्याने कर्ज भरलं, बँकेचं कर्ज भरल्या भरल्या आणि बँकेने दाखला नीलचा दिला, त्याचं लगेच ते सातबारावर ते बोजा कमी होत नाही, त्याला एक आठ दहा पंधरा दिवस लागतात. पण पंधरा दिवसासाठी विनाकारण एखाद्या नागरिकाचं काम असतं, वैयक्तिक लाभाची योजना असतात, त्याच्यासाठी ते थांबवलं, ते कमी करूनच आणा, हे करून आणा, हे बरोबर नाही. जर बँकेने नीलचा जर दाखला दिला, जरी त्याच्यावरती इतर हक्कामध्ये जरी तर त्यामध्ये ते काय हे काम नसतं. हे माझी ती एक बोली भाषा होती, यामध्ये कुठल्याही प्रकारचंही नव्हतं. उलटं मी अधिकाऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना दोघांना, आणि खूप गर्दी होती, तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला, लोकांनी खूप टाळ्या वाजवून वगैरे खूप चांगलं तिथं हे केलं, अधिकारी होते, पण विनाकारण त्या बातमीचा विपर्यास केला गेला. आणि तुम्ही जर ती माझी विनंती तुम्हाला आता, तर तुम्ही ती माझी कॅसेट अर्धा तासाची सर्वांनी अर्धा पस्तीस चाळीस मिनिटं मी बोललो असेल, ते आपण थोडं वेळात वेळ काढून जरा वेळ थोडा माझ्यासाठी काढा आणि वेळ काढून फक्त तुम्ही आणि हे करा, आणि त्यातनं तुम्ही जर हे केलं तर मला खूप बरं वाटेल.
संजय राऊत म्हणतात की वाकडं काम करूनच तुम्ही सत्तेवरती आलेला आहात आणि
वक्तव्याबद्दल बोलले झाले की सत्तेतले
संजय राऊत संजय राऊत साहेब ते मोठे नेते आहेत, मी त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाही आहे, मी त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाही.
सवय आहे तुम्हाला सगळी. नाही, पण मग त्यांचं म्हणणं आहे की वाकडं काम करून
वस
आता काय नाही वाकडं, आता ते अवघा ते काय बोलतात ते काय बोलणं मला महत्व मला कोणाला महत्त्व द्यायची कारण नाही.
सत्तेत बसलाय, खरं आहे का?
आम्ही आमच्या ठिकाणी काम करणारे, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहेत. आम्ही आज आज ह्या विभागाच्या माध्यमातून, कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना, हे जे माझे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमच्या मंत्रिमंडळातले सहकारी आणि सगळ्यांच्या सहकार्यांना जेवढं माझ्या शेतकरी बांधवांना जे काय करणं गरजेचं आहे तो करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू. आणि मला आपल्या माध्यमातून सांगतो की पुन्हा ती कॅसेट आपण सर्वांनी अर्धा तास बघावीच.
मामा, मागील काही वर्षांमध्ये मागील काही वर्षांमध्ये जे जे कृषी मंत्री होत आहेत ते ते लोक व्यक्ती
दादा, मामा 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 वक्तव्य
अडचणीत
अडचणीत येत आहेत. तुम्ही काही असं सापडू नये म्हणून दादांचा काही सल्ला घेतलाय? दादांनी सल्ला दिलाय का काय?
सल्ला द्यायचा काय कारणच नाही हो का, आणि सापडायचा पण सल्ला कारण नाही. आपण आपलं काम निष्ठेने केलं, प्रामाणिकपणे केलं तर अडचणी येण्याचा विषय कुठं येत नाही. आणि लोकांना जर आपण मदत केली, लोकांना जर आपण सहकार्य केलं, आता मी तुम्हाला म्हणलं की ते बिगर कागद हे करा, परत तुम्ही काय तर परत ब्रेकिंग न्यूज चालव चाल, तर मी काही जास्त बोलत नाही. कसं लोकांना तुम्हाला मी सांगतो, सर्वसामान्य माणसाला कुठलंही सरकार, सरकारचे अधिकारी हे आपले वाटले पाहिजेत आणि लोकांना लोक आपण पण तरी त्यांच्या जागेवर आहे किंवा अधिकारी पण आपल्या जागेवर, असं लोक एकमेकाबद्दल इतकं प्रेम वाटलं पाहिजे, तेव्हा ही व्यवस्थित कामं दोघे पण दोन्ही पण एक दोन्ही बाजूनी कामं व्यवस्थित होतील. आणि राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उप उपमुख्यमंत्री सक्षम आहेत, ते निश्चित येणाऱ्या काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवांसाठी खूप काही गोष्टी करण्याचा प्रयत्न.
बाबा संजय
नाही, पण अनेक जण कृषी मंत्री पद घ्या अनेक जण अनेक जण कृषी मंत्री पद जे आहेत ते घ्यायला तयार नाहीयेत.
वक्तव्यास वक्तव्याचं जर बोलायचं झालं मामा, वक्तव्याचं जर बोलायचं झालं,
अनेक वेळा या कृषी मंत्री पदावरून चर्चा सुरू झाली. जबरीने दिले का स्वतःहून घेतलं?
बळजबरी म्हणण्यापेक्षा मी त्या मंत्रिमंडळातला एक घटक आहे. कोकाटे साहेब, मी पण क्रीडा मंत्री होतो, युवक कल्याण होतो, अल्पसंख्याक होतो. तो विभाग त्यांना माझा विभाग दिला, त्यांचा विभाग मला घेतला. ह्यात कुठं बळजबरी किंवा कुठं काय ना. शेवटी मुख्यमंत्र्याचा निर्णय कुणाला कुठलं खातं द्यायचं, मुख्यमंत्र्यांनी तो विभाग मला एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून दिला असावं.
माझी कोकाटे
कृषी विभागामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे असा वारंवार आरोप धस करतात अनेक अधिकारी.
किंवा
दहा दहा पंधरा पंधरा
मला मी तेच तुम्हाला मागाशी पहिल्या पण सांगितलं की मी अजून कुठल्याही पदभार स्वीकारलेला नाही, मी कुठल्याही प्रकारे माहिती आहे का ना, अशा प्रकारचं कुठे जर आपल्याकडे तक्रारी आल्या आणि ते जर कोण दोषी असतील तर आम्ही त्याला सोडणार नाही.
त्यांच्या बदल्या करण्यात.
संजय शिरसाटांकडून पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य करण्यात आलेलं आहे की
वक्तव्याबद्दल जर बोलायचं, संजय शिरसाट असं म्हणलं होते की वसतिगृहासाठी दहा पंधरा काय किती पैसे मागा, आपल्या बापाचं काय जातंय, सरकारचा पैसा आहे.
या बाबतीमध्ये मी काही माहिती घेतलेली नाही किंवा माहिती नसताना मी बोलू नये.
पण हे पण हे वक्तव्य सातत्याने केलं जाते त्यांच्याकडनं, तिसरं का चौथी वेळ आहे ही त्यांची.
माणिकराव कोकाटे असे म्हणाले की जर दत्ता मामांना काही मदत लागली खात्याअंतर्गत तर ती मी घेणार देतो. माझ्याबद्दल जे जे खात्याचं सगळे काही विशेष आहे.
माणिकराव कोकाटे आमचे ज्येष्ठ सहकारी, त्यांना कामाचा खूप अनुभव आहे, ते पाच वेळा आमदार राहिलेले आहेत, त्यामुळे निश्चित प्रकारे माझ्यासारखा कार्यकर्ता कोकाटे साहेबांचा सल्ला, कारण का त्यांनी आता आठ सात आठ महिने झालं त्यांनी हे डिपार्टमेंट चालवलेलं आहे, त्यामुळे त्यांचा जिथं माझा त्यांचा मला सल्ला लागेल त्यांचा सल्ला मी निश्चित प्रकारे घेईल.
बाबा, पण कार्यकर्ता म्हणून काय वाटतं, कुठं चुकलं? बोली भाषेचा फटका बसला त्यांना?
आता ह्या बाबतीमध्ये आता तुम्ही आता सगळं आता जास्त म्हणून म्हणलं की मी उद्या पदभार दुपारी स्वीकारणार आहे, त्यानंतर माहिती घेतल्यानंतर आपण नंतर निवांत बोलू.
नाही, पण बोली भाषेचा खरंच बसलाय.
आणि पण बोल ऐका ना, बोलू, पण माझ्या बाबतीत जे तुम्ही मगाशी बोलला तर माझं म्हणणं तुम्हाला, माझी विनंती तुम्हाला, मी तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही अर्धा तास माझी ठीक ही ऐकला, ऐकल्यानंतर आणि मग मला नंतर फोन करा की चुकले का बरोबर आहे.
पण नाही नाही ते कोकाटे साहेबांना बोली भाषेचा फटका आहे का सगळा?
आणि मी एवढं ऐक ऐका ना, मी माझ्या बाबतीमध्ये तर इतकं सांगितलंय, आता इथं सगळे आमचे कार्यकर्ते आहेत की एखादा काय असतं, शेतकरी असतो, सर्वसामान्य माणूस असतो, आता इंदापूर आहे, त्याला पन्नास भाषणात आहे त्या कॅशेटमध्ये, तुम्ही कदाचित कॅशेट बघणार नाही, पन्नास किलोमीटर अंतर असतं.
दिसतच नाही.
त्याला इंदापूरला काम आहे, तो सकाळी किती वाजता उठत असेल, त्याला एस टीची सोय नसते, गाडीची सोय नसते, त्याची आई डबा करून देते, त्याची बायको डबा करून देते, काम काहीतरी होईल, तो कचेरीत दहा वाजता येतो, बिगर जेवता हे करता येतो. अशा माणसांची तुम्ही जाणा, त्याचे हे जाणा. इतकं व्यवस्थित ती माझं भाषण जर तुम्ही ऐकलं ना, तुम्ही बातमी देणाऱ्यांचं निश्चित प्रकारे मला तर मी खरं सांगतो, मी त्यांना तुम्हीच खरं फोन करता हे थोडं जरा ऐकल्यानंतर थोडं असं वाटतंय, मी त्यांचा हे नाही घेणार, त्यांचा अधिकार नाही घेणार, त्यांच्याबद्दल मी चुकीचं पण बोलणार नाही, पण हे कुठंतरी नाही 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 तुम्ही कोण चुकले, त्यामुळे माझ्या अर्थाच बातमी तुम्ही ती हे ऐका.
कृषी अधिकारी अनेक शेतकऱ्यांना दमदाटी करतायत की मी तुमच्या बापाचे पैसे घेतले, असे अनेक हा
खात्यात खात्यात स्वच्छता करणं गरजेचं आहे का?
या बाबतीमध्ये तक्रार आल्यानंतर निश्चित प्रकारे योग्य ती कारवाई केली जाईल.